नमस्कार मंडळी, रिपोर्टर चंटू पात्र आज दिलेलो आहे ट्रेन मध्ये, कारण तळवड्याचा एक ग्रुप हा तो चाललो आता द्वारकेमध्ये. माझ्या जरा गळ्यामध्ये जरा खिचखिच होता, त्याच्यामुळे मी स्पेशल एक रिपोर्टर घेऊन आलेलो आहे दत्तू म्हणा.
अच्छा.
तर ते आता सगळ्यांची मुलाखत घेतो तळवड्याच्या <coughs> पूर्ण ग्रुपची.
तर तर तुम्ही येथे या ठिकाणी पहिले सर्व लोकांना एकत्र कशा प्रकारे केलंय?
तर हेंगा काय फोन केलं, हे वाणके सगळे रिकामीच असतात रे घराकडे. उगीच सांगले माका टाइम नाही टाइम नाही. हेंका फोन केलो काय बाकी पोरा बिरांच्या लपडाच्या पाठी बरे बरे जातले, त्यामुळे हेंका फोन केलो हे इले धावत, बाकी काय नाही.
सागर प्रतिकार करतो या गोष्टीचा. सागर, तुम्ही सांगू शकता तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
आम्ही पक्के देव माणूस आहोत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात जातच नाही.
अच्छा.
तुमचा जात नाही की तुम्ही जात नाही? तुम्हाला कसं वाटतंय, तुमचा कशा प्रकारे प्रवास झाला इथे द्वारकेला तुम्ही आता चाललेला आहात?
प्रवास तर चांगला, आपण काय उपयोग, पोरा बिरा कोणच नाही, सगळे गाडी खाली होणार आहे.
आपण जरा तुमलेल्या प्रकारचा वाटतोय. तर अं, आहे पॅसेंजर, यांना विचारूया कसं वाटतं तुम्हाला प्रवास?
सुंदर वाटतंय, सगळेजण Comedy माणसं मिळालेली आहेत, त्याच्यामुळे खूपच आनंद, अत्यानंद होतोय.
यांना आपण विचार हगण्या मोठ्या सोय कशा प्रकारे होते. सर, तुम्ही झोपून नका, तुम्हाला काय बरं नाही का सर?
नाही नाही, आम्हाला चांगले आहे, पण इथे हगणे सोय एक नंबर आहे, चांगल्या प्रकारची आहे.
मित्राला विचारूया, याला तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
बरं वाटतंय ना? तिकडे एका मित्राने सांगितलं संडास बाथरूम वगैरे सगळं चांगलं होतं, तर तुम्हाला कशा प्रकारचा अनुभव इथे आलेला आहे?
बाथरूम चांगलं नाही, मी गेलो होतो आतमध्ये, पण एवढा काय चांगला नाही.
तर इथे एक वर एक माणूस इथे झोपलेला आम्हाला दिसतोय, तो बघूया किती कधीपर्यंत झोपलेला आहे आणि कसं वाटतंय. हो सर, हो सर.
असिस्टंट दत्तू, ते काहीतरी आपल्याला नवीन बघायला मिळतंय.
इथे आम्हाला काहीतरी नवीन नवीन भेटलेलं आहे बघायला.
कोणाचं आहे पहिल्यांदा आपण विचारूया शुभम ना. शुभम, हे कोणाचं आहे?
हे प्रभास समोसेवाल्यांचं आहे.
म्हणजे काय करायचं याच्यापासून?
ते आपल्याला सायंटिफिक रित्या एक ऑइल घालून भेल करायची आहे.
मला असं वाटतं कोणीतरी लघवी करून ठेवलेली आहे.
पिऊन बघूया.
तू नकोस. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही सांगा. नाही नाही, तुमचा प्रवास कशा प्रकारे झाला ते इथे सांगा.
चांगला आहे ना.
काहीतरी असं मोठं बोला ना असं.
प्रभात भोगळेंचा जो प्रवास आहे ना, तो वसई विरार पर्यंत चांगला ठीकठाक जात होता. नंतर त्यांचा प्रवास एकदम लो क्वालिटी झालेला आहे.
म्हण- अं, म्हणजे तिथे काय त्या वगैरे अशी कोणाची कोण- नंतर तो एकदम होळपटल्यासारखे झालेला आहे.
भेटलेलं होतं. काहीतरी त्यांना भेटलेलं होतं. त्यांना जे आज नेत्रसुख होते ना, ते भेट होते.
हा. सांगा, नंतर तुम्ही इथे जेवणाची सोय किंवा नाश्ता पाण्यासाठी कशा प्रकारे काय काय केलं?
जेवणासाठी ह्यांच्यासाठी आम्ही चाळीस पोळी म्हणजे आंबोळे, त्यानंतर चाळीस पुरणपोळी, त्यानंतर पंचेचाळीस चपाती, इतकी ह्या लोकांची सगळी सेवा केलेली आहे. एखाद्या गरीबाक इतके दान सुद्धा खाऊन नाही, इतके ह्यांच्या सगळ्यांसाठी आम्ही जेवण केलेला. पण ह्यांका मेल्यांका त्याची काही एक किंमत नाही अजिबात.
की तुम्हाला काय याच्याबद्दल काय शंका वगैरे वाटते का?
शंका म्हणजे मी माझ्याकडून पण चाळीस चार पॅकेट पॅकेट चकली, शेव, सॉस सगळं घेऊन आलेलो आहे यांच्यासाठी.
साई इथे चौथाळे झालेला आहे. साई, साईला बघूया.
हा काय घेऊन आला? चकली आणि सॉस, कुठला कॉम्बिनेशन आहे त्यांच्यात खायचं?
ह्या ह्याच्याकडे रात्री दोन फरसाणाच्या पुढे दिलेले होते मोठे. एक त्याका दोन लेडीज त्याका दिसली रात्रीची भुकेलेली होती, ह्यानी ते दोनही त्यांका वाटून टाकले. म्हणजे मित्र उपाशी रावले तरी येतात, पण बाई पोरं ही सगळी खुश जावई असा याचा मत हा.
तुमचा पुढे काय प्लॅन असेल? तुम्ही आता द्वारकेला पोहोचाल तेव्हा त्या ठिकाणी तुमचा द्वारकेला काय प्लॅन असेल?
पहिल्यांदा आम्ही द्वारकेत जातलो आणि रूम घेतलो आणि फ्रेश झाल्यानंतर रात्री द्वारकाचे दर्शन आणि त्याच्यानंतर स्टे आणि दुसऱ्या दिवशी नागेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन.
अं, सागर सागर या ठिकाणी आम्हाला खुणा खुणावत आहेत मगाचपासून. तर सागर, तुम्ही काय सांगू शकता? आता मला वाटतं ते बसावंच लागणार आहेत, कारण सागर आणि शुभम यांच्यामध्ये ते मोठी लढत आणि झुंज चालणार आहे असं वाटतंय मला एकंदरीत.
त्यांनी तुम्हाला जो लेडीजचा विषय सांगितला तो आम्ही फक्त मदत या हेतूने दिलेले होते. आमच्या बाजूला दोन बसलेले होते बाई, त्यांना आम्ही आमच्या त्याच पुरणपोळ्या आणि फरसाण दिलेला आहे.
अच्छा,
बाकी त्याचं उद्दिष्ट दुसरं काही नव्हतं.
ठीक है.
त्याच्यामुळे तुमच्या मित्र मैत्र मित्रांना इथे या ग्रुपमध्ये खाणं वगैरे नाश्ता वगैरे कमी पडला असं ते तुमच्यावर आळ घेत आहेत, तर तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता बोला.
सगळ्या मित्रांनी पोट भरून रात्री जेवण केलेलं आहे. रात्री मागवलेलं पार्सल पण सगळ्यांना पुरलेलं आहे. चकल्या वगैरे सगळ्या खाल्लेल्या आहे, त्याच्यामुळे कोण उपाशी नाही.
हा हा.
हे माझा पोट भराक नाही.
आम्ही भाऊला विचारूया, तो तो एक किलो संडास केलेला आहे त्याने. अं, नाश्ता पाणी वगैरे तुम्हाला चांगल्या प्रकारे पुरलेला आहे की नाही?
नाश्ता पाणी चांगल्या प्रकारे पुरला. एक नंबर नाश्ता, चपात्या, पोळ्या, पुरी आणि खास करून पुरणपोळी.
वा, मग अशा प्रकारे खूप असं चांगल्या प्रकारे नाश्ता झाला, त्याच्यामुळे हे या ठिकाणी एक किलो संडास करू शकले.